अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या मनातले ते प्रत्येक भाव मी जाणतो आणि तुझ्यासाठी ते चमत्कार घडावे त्यासाठी तू जी काही सेवा करत आहेस ती मी पाहत आहे. तुझी सेवा आणि तुझा भक्तिभाव मी स्वीकार करतो आणि तुझ्या दिशेने ते आशीर्वाद देखील पाठवत आहे. तुम्ही काही गोष्टींपासून घाबरत आहात, पण घाबरणे सोडा. भय, चिंता आणि खूप काही असे नकारात्मक विचार केल्यामुळे तुमच्या जीवनात वारंवार नकारात्मक भावना निर्माण होतात. आज जर तुम्ही या संदेशापर्यंत आला आहात तर तुम्ही माझे प्रिय आणि भाग्यशाली बाळ आहात. चिंता करणे आणि खूप काही काळजी करणे दूर व्हावे यासाठी मी तुम्हाला हा संदेश देत आहे. बाळा, या संदेशाला शेवटपर्यंत ऐक. खूप काही जणांनी तुमचा विरोध केला आहे आणि तुमच्या विरोधात ती परिस्थिती देखील निर्माण केली आहे, ज्यामुळे तुम्ही खूपदा नैराश्याने परिपूर्ण झाले आहात. पण मी आज तुम्हाला त्या निराशेतून, त्या नैराश्यातून बाहेर काढणारा हा पवित्र संदेश देत आहे. जर तुम्ही याला मन लावून ऐकलेत आणि तुम्हाला प्राप्त होणारे आशीर्वाद स्वीकार केलेत तर या रात्रीतून तुमच्या मनातील ते नकारात्मक भावना, त्या नकारात्मक ऊर्जा नष्ट होतील आणि त्या जागी सुख, समाधान आणि प्रगतीच्या वाटा तुमच्यासाठी काढल्या जातील. बाळा, माझ्यावर विश्वास ठेव. मी तुझ्यासाठी कार्य करत आहे. अनपेक्षित काही घडणार नाही याची काळजी तुझा देव, तुझा परमात्मा घेत आहे. तू परमेश्वरावर संपूर्ण विश्वास ठेवू शकतोस. तू मनापासून भक्तिभावाने देवाची, भगवंताची, परमेश्वराची कृपा प्राप्त करण्यासाठी जे काही संकल्प करत आहेस ते सर्व काही देव पाहत आहे. देवाच्या मनात आले तर तुम्हाला ते देखील प्राप्त होईल, जे तुम्ही खूप काही आनंदाचे इच्छित देखील नाही. देव म्हणतात, बाळा, काळजीमुक्त करणारा हा संदेश शेवटपर्यंत ऐक, कारण तुझ्यात मी ती सकारात्मक ऊर्जा देऊ इच्छितो. ज्यांनी तुझा विरोध केला आहे ते पश्चाताप करणार आहेत, कारण आता ज्या दिशेने तुला वळवल्या जात आहे तो मार्ग तुझ्यासाठी सुखकर आणि आनंदी आहे. तुमच्या जीवनातून त्या लोकांना वगळून टाकण्याचा काळ देव लवकरच तुमच्या आयुष्यात आणत आहेत. तुमच्यासाठी योग्य ती नाती, योग्य ते लोक जे देव तुमच्यासाठी निवडत आहेत त्यांना आता तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवल्या जाईल आणि जे तुमच्यापासून वेगळे करू इच्छितात देव त्यांना तुमच्याजवळून वेगळे करणार आहेत, यावर विश्वास ठेवा. खूप काही काळ तुमचा असा गेला आहे ज्यात तुम्ही नैराश्याकडे वळला होतात. तुमची प्रगती देखील खूप काही मंद गतीने सुरू होती. जेव्हा तुम्ही ते प्रगती आणि ते सर्व साध्य करण्यासाठी देवाकडे ते संकल्प केले आहेत, प्रार्थना केली आहेत, तर आज देवाने तुमच्यासाठी एक चमत्कार आणि उद्या सकाळी जेव्हा तुम्ही उठाल तेव्हा एक आनंदाची बातमी देण्याचे ठरवले आहे. देवांची योजना तुमच्या योजनेच्याही पलीकडे आहे. तुमच्या मनात जे काही आहे त्याही पलीकडे देव तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी येत आहेत. म्हणून कधीही देवावर आणि परमेश्वराच्या भक्तीत दंग होताना कधीही तुम्ही स्वतः काहीही मागू नका. देव तुमच्यासाठी विचार करत आहे आणि तो तुमच्या विचारांच्या पलीकडे आशीर्वाद आहे हे विसरू नका. देव आणि देवाचे कार्य तुमच्यासाठी आणि तुमच्यासाठीच आहे. देव आनंदाचा वर्षाव, आशीर्वादांचा वर्षाव करण्यासाठी तुमच्यापर्यंत आले आहेत. ज्यांना कुणाला त्या आरोग्याच्या समस्या आहेत, काही समस्या नष्ट होतील आणि काही समस्या हळूहळू करून नष्ट होण्याच्या मार्गावर येतील. बाळा, तू ज्यासाठी माझी प्रार्थना करत आहेस तर मीही तुला ते आशीर्वाद देण्यासाठी आज तुझ्यापर्यंत आलो आहे. उद्या जेव्हा तुम्ही आनंदित होऊन उठाल तेव्हा तुमच्यासाठी एक चमत्कार समोर असेल. जेव्हा तुम्ही तो पाहाल तेव्हा अगदी आनंदाने एक स्मितहास्य तुमच्या मुखावर असेल. त्या क्षणाला तुमचे स्वामी तुमच्या समोर असतील, कारण ते स्मितहास्य पाहण्यासाठी मी तुझी सर्व चिंता दूर करणारे हे संदेश तुझ्यापर्यंत देत आहे. बाळा, काळजी मुक्त राहा, चिंता मुक्त राहा, निश्चिंत राहा. आपल्या कर्मात योग्य तऱ्हेने पुढे चालत राहा. सर्व काही योग्य वेळेवर होणार आहे. कुणी तुमचे मन दुखावले तर दुखावू देऊ नका, कारण देव सतत तुमच्या सोबत आहे. पण तू तीच चूक परत करू नकोस. जर कुणाचे मन जपता आले नाहीत तर कुणाचे मन दुखवू नको, कारण या पापात कुणीही तुझा भागीदार बनणार नाही. आनंदात कुणीही भागीदार व्हायला तयार असते, पण तुमच्या कर्मात तुमचे आपलेही भाग घेत नाहीत हे विसरू नका. तेव्हा देवाचे निरंतर स्मरण करा, देवाच्या आज्ञेत राहा, देवाचे स्मरण हे निरंतर असू द्या. नामस्मरणामुळे तुम्हाला दिव्य शक्ती प्राप्त होते, जी शक्ती तुमचे कार्य करण्यास तुम्हाला उत्सुक आणि प्रभावशाली ठरते. तेव्हा देवाचे नित्य श्री स्वामी समर्थ जप जितका करता येईल तितका अधिकाधिक करण्याचा प्रयत्न करा. देव तुमचे कल्याण करोत, तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. स्वामी माऊली तुमच्या जीवनात तो अंधकार दूर करून, त्या समस्या दूर करून आनंदाचे क्षण देवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.